जय महाराष्ट्र मित्रांनो, भाजपला सर्वांनी एकटं पाडा, भाजपची मस्ती जिरवा, भाजपला साईडला करा. महाराष्ट्रातील मराठी पक्षांनी एकत्र येऊन राज्यात ऐतिहासिक घडामोड घडवा. मित्रांनो, केंद्रासह शिंदे गट, भारतीय जनता पार्टी यांना बाजूला करण्याचे आदेश. नेमकं काय घडलंय? भाजपा एकटी पाडा, मुंबईतून सर्वात मोठी घडामोड. राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा ट्विस्ट सध्या निर्माण होऊ लागला आहे. महाराष्ट्रासह देशभरातील प्रादेशिक पक्षांना संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जणू सुपारीच घेतली होती. प्रत्येक राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष संपला पाहिजे ही भाजपची मोठी भूमिका आहे. तेव्हा सर्वांनी एकत्र या आणि आता महाराष्ट्राच्या या सध्या चालू घडामोडीवरती एकत्र येऊन लक्ष द्या, अशी मागणी सध्या विरोधी पक्षाकडून होत असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गट, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी एकत्र येण्याच्या चर्चेवरती सध्या गुऱ्हाळ रंगवलं जात असतानाच भारतीय जनता पार्टीला राज्यात एकटं पाडा आणि सत्ता स्थापन करा अशी सध्या कुजबूज एका बाजूला चालू असतानाच केंद्रात भाजपा देखील एकटी पडू शकते असे देखील विचार सध्या पुढे येऊ लागलेत. नेमकी बातमी काय आहे? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना बाजूला सारल्यानंतर, ठाकरे ब्रँड संपवल्यानंतर आता शिंदे ब्रँड महाराष्ट्रातून बाजूला सारण्याचा प्लॅन भारतीय जनता पार्टी करू लागली आणि वेळीच महाराष्ट्रातील या सर्व पक्षांनी भाजपला ओळखलं आणि आता मात्र भाजपाच्या विरोधात राज्यातील सर्वच पक्ष एकत्र येतात काय अशी चर्चा रंगू लागली आहे. ज्याप्रमाणे आम्ही सांगाल त्याचप्रमाणे तुम्ही वागायचं असा भाजपचा पवित्रा राज्यात दिसायला लागला आणि शिंदे गटाने देखील त्यांची कुजबूज ओळखून आता आपली ताठर भूमिका केली. महाराष्ट्रात भाजप सांगेल तसं नाही तर आम्ही सांगेल तसं वागायचं असा शिंदे गटाने पवित्रा घेतल्यामुळे भाजपचे धाबे दणाणले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीसह शिंदे गट आणि अजित पवार गट एकत्र येऊन राज्यावर सत्ता स्थापनाचा दावा करू शकतात, ही देखील मोठी कमाल सध्या पुढे येऊ लागली आहे. त्यामुळे भाजपला एकटे पाडा आणि ठाकरेंसोबत प्लॅन बी चालू करा अशी सध्या किमया महाराष्ट्रातील विरोधी पक्ष करू लागलेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? भाजपला एकटं पाडल्यानंतर राज्यात मोठी घडामोड घडू शकते का? यावरती आपलं काय मत? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.